गाईज, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही मजेतच असणार. आपण आज जात आहोत जनता मार्केटमध्ये. जनता मार्केटमध्ये खूप सारे कपडे कपडे कपडेच आहेत. तिकडे होलसेलचे कपडे मिळतात. ज्यांना कोणाला धंदा वगैरे टाकायचा असेल, घरातून वगैरे करायचा असेल, तरी पण तिकडं जाऊन आपण आपल्याला आपल्या हिशोबाने आपण घेऊ शकतो.
कोणाची लोक?
पहिलं वरती जायला जागा भेटलं नाही. जनता मार्केट. ह्या मस्त आहेत ना? हा, अशाच घे. जनता मार्केट होलसेलचा. एक सेकंड. इथं बघ किती मस्त आहे.
चीज भी एक नंबर हो. देखो, ऐसा है सेट दिखाया था, एक मिनट आपको। बोला मैडम।
यार, हमारे 36 लागत भाई, हम 30 के लिए
काय करणार आहे?
कुर्ती घ्यायची बोलली ना बाई. इकडे रस्ता आहे काय बाहेर जाया? कुर्तीवाला पुढं आहे.
फुल आस्तीन नहीं आएगा।
बाप रे बाप, इथं बघ किती मस्त मस्त होत्या.
गर्दी आहे, चल. नाही.
यही होगा. जगा बघ.
सिंपल.
हे बघ इथं आहे. हेवी आहेत ते. जाऊ. हा बघ, साडी आहे. वरती जाऊन बघूया. चल बघू. टीना ताई थकली विचार. हा. इकडं बाहेर चल बाबू. कपडा कपडा हा दमलो दमलो. एवढा मोठा मार्केट आहे. होलसेलचं कांदा बटाटे इकडे भेटतात. प्लाझा स्टोर मार्केटमध्ये गेलो, कोणतं कपडे घ्यायचं ना कोणतं नाही. खूप सारे कपडे कपडे आहेत, लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत खूपच कपडे आहेत. गांगरून गेलो आम्ही टीना मी. सिनेमाच्या पाठीमागे होलसेलचा मार्केट आहे कपड्यांचा. पूर्ण कपड्यानेच भरलेली आहे, लहान मुलांचे, मोठ्या माणसांचे. खूप मस्त रंगी बेरंगी कपडे.